नमस्कार. हिंदू महासभा ही पूर्णपणे एक राजकीय संघटन आहे, राजकीय पक्ष आहे आणि इतर सर्व राजकीय पक्षांप्रमाणे त्याचीसुद्धा एक निश्चित विचारधारणा आहे. खरं तर इतर राजकीय पक्षांकडे विचारधारा आहे का नाही हा प्रश्न मागच्या 4-5 वर्षात महाराष्ट्रामध्ये जे काही घडलं आहे त्याच्यातून आपल्या सर्वांनाच पडलेला आहे. ज्याच्या ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले, भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जाहीर सभा घेतल्या, त्या प्रत्येकाला नंतर पक्षात घेतलं गेलं. ज्यांनी ज्यांनी एका पक्षात असताना एका पक्षाच्या विचारधारेवर विरोध केला, भ्रष्टाचाराचे आरोप केले, सर्व शासकीय यंत्रणा गृहीत धरल्याचा आरोप केला, ते परत त्याच पक्षामध्ये गेले, निर्लज्जपणे गेले. ऑफिसवरचे कार्यालयाचे फोटो बदलले गेले, आदर्श बदलले गेले. अशा परिस्थितीत एक राजकीय पक्ष पुन्हा एकदा उभारी घेतोय, हिंदू महासभा नाव आहे त्याचं. छत्रपती शिवाजी राजांना आदर्श मानणाऱ्या आणि सावरकरांच्या विचारधारेवर चालणारा हा पक्ष आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आम्ही पूर्ण महाराष्ट्रात लढवण्याचा विचार करतोय. आमच्या ताकदीचा, आमच्याकडे असलेल्या सोर्सेसचा आम्हाला कोणत्याही फालतू आत्मविश्वास नाही आहे, परंतु एक चांगला पर्याय आम्ही देऊ शकू. मागच्या 70-75 वर्षामध्ये आपण लोकांना चांगलं पाणी देऊ शकलेलो नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कुठंही फ्लॅट घेत असताना पहिला वॉटर प्युरिफायर घरात घेतला जातो. तुमची आमची मुलं सरकारी शाळेत शिकलेली नाही आहेत. कोविडचा तो इंजेक्शन घेण्याचा काळ सोडला तर आम्ही सरकारी दवाखान्यात गेलेलो नाही आहे. रस्ते डांबराचे असावे का सिमेंटचे असावे का पेविंग ब्लॉक लावावे याच्यावर आजसुद्धा प्रयोगच केले जात आहेत. घराच्या बाहेर पडल्यानंतर शाळा समोर दिसत असताना सुद्धा मुलाला शाळेत येण्यासाठी, घरी येण्यासाठी अर्धा अर्धा तास लागतो. आणि काही कामं केली नाही म्हणून तर मतदारांना लुभावण्यासाठी यात्रा काढल्या जातात, करमणुकीचे कार्यक्रम ठेवले जातात आणि हे सगळं रोखीनं होतं आहे. भ्रष्टाचाराचा काळा पैसा आहे तो त्याच कामासाठी वापरला जातो आणि तसाच तो वसूलसुद्धा करण्यात येणार आहे, हे या महाराष्ट्रातल्या जनतेला कळतं आहे. आम्ही जाहीर सभेत प्रत्येक ठिकाणी सांगतो की यांच्या यात्रा घडतात ना, तो देव तुम्हाला पुण्य नाही देणार. पापाचा पैसा आहे तो, चोरीचा पैसा आहे, भ्रष्टाचाराचा पैसा आहे. यात्रेला जाऊच नका आणि गेला तर दर्शन करताना त्या देवीला सांगा, त्या परमेश्वराला सांगा की याला पाड, हा काळा पैसा घेऊन येतो आणि मला गृहीत धरले, मला विकत घेण्याचा प्रयत्न करतोय. निवडणुकीच्या आधीच्या दिवाळी तुम्हाला करंजी चकली देण्याचं सुचतं, उटणी देण्याचं सुचतं, हा भ्रष्टाचारच आहे. मतदारांना गृहीत धरले गेले की आम्ही 500 रुपये ते 5000 रुपयापर्यंत खर्च करू आणि आम्ही निवडून येऊ. ह्या सर्वांवर एक पर्याय म्हणून कोणाला अपेक्षा असेल लोकांची तर हिंदू महासभा पुन्हा एकदा उभा राहतोय. माझी इच्छा आहे, माझं आव्हान आहे या कार्यकर्त्यांना सुद्धा हिंदू महासभेला जॉईन व्हा. आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही आम्हाला मदत करा आणि लोकांकडे एक चांगला पर्याय म्हणून आपण जाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.